नमस्कार, आमच्या चॅनलवर आपले स्वागत आहे आणि मकर संक्रांतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज आम्ही बनवणार आहोत स्पेशल भोगीची मिक्स भाजी. भोगीची भाजी बनवण्यासाठी आपण ऊस घेतलेला आहे. ऊस आपण हा पूर्ण नाही टाकणार आहे, थोडंच टाकणार आहे, फक्त दाखवायला आम्ही घेतलेला आहे. 2 गाजर आहे, वाल आहे, हरभरे घेतलेले, ते हरभऱ्याचे घाटे आहेत, आपण हे नंतर सोलून घेणार आहे. वांगे घेतलेले आहेत, वाटाणे सोलून घेतलेले आहेत, शेंगदाणे, तीळ आणि त्यासाठी लागणारे मसाले हळद पावडर, लाल तिखट, मोहरी, जिरे, चवीनुसार मीठ, तेल. आपण हरभऱ्याचे घाटे तोडून घेतलेले आहेत, ते आपण सोलून घेणार आहेत. आपण वाल पण सोलून घ्यायचा आहे. वाल सोलण्यासाठी मागचा पुढचा भाग काढायचा, असे 2 भाग करायचे, आतमध्ये आळाई वगैरे आहे का बघून घ्यायची आणि मग त्याचे 3 तुकडे करून घ्यायचेत. हे पहा, आपण ऊस घेतलेला आहे. ऊस आपण भाजीमध्ये थोडासा टाकणार आहे, म्हणून आपण ऊस थोडासा तोडून घेणार आहे. ऊस कडक असल्यामुळे तुटत नाही, म्हणून आम्ही हा प्रयोग करतोय. हे पहा, आता 2 भाग केलेले आहेत. हे पहा, असं काढून घ्यायचं आहे. आता त्याचे भाग करायचे आहेत आणि मग त्याची हे साल आहे ना ती काढून घ्यायची. आपण ही भाजी वर्षातून एकदाच करत असतो भोगीला, आपण पण करून बघा. ऊसाचे तुकडे जास्त नाही टाकायचे, फक्त थोडेसेच टाकणार आहेत आपण. आपण आता गाजर उभे कापून त्याचे छोटे तुकडे करून घेणार आहे. आपण ते मिक्स भाजीमध्ये गाजरसुद्धा टाकायचे आपल्याला. वांग्याचे देठ काढून घ्यायचे, हे साईडचा पण भाग काढून घ्यायचा आणि वांग्याचे 2 भाग करून नंतर असे पातळ काप करून घ्यायचे. वांगे कापल्यानंतर आपण ते पाण्यामध्ये टाकायचे, कारण वांगे जर कापून असेच ठेवले तर ते काळे पडतात, म्हणून आपण पाण्यामध्ये टाकून घ्यायचे. चला, भोगीची भाजी बनवायची, त्याच्यासाठी आपण तीळ भाजून घ्यायचे, कारण तीळ अखंड पण टाकतात भाजीमध्ये, पण आम्ही थोडेसे भाजून थोडेसे कुटून घेणार आहे. तीळ खरपूस भाजून झालेले, तीळ काढून घ्यायचे.
त्याच कढईमध्ये शेंगदाणे पण थोडेसे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजून झालेत आपले, शेंगदाणे काढून घेऊ. हे पहा कसा आवाज येतोय शेंगदाण्यांचा. पण शेंगदाणे आणि तीळ एकत्र कुटून घेणार आहे, जास्त बारीक नाही करायचे आहेत आपल्याला, ओबडधोबडच कुटून घ्यायचे आहेत. चला गाजर आपण चिरायच्या आधीच धुवून घेतलेले होते, तरी पण आपण आत्ता परत पाण्यातून काढून घेणार आहे. हरभरे आपण सोलून घेतलेले ते पण पाण्यातून काढून घ्यायचे. वाटाणे सुद्धा स्वच्छ धुवून घ्यायचे. आपण आता वालाच्या शेंगा पण स्वच्छ धुवायच्या आहेत. ऊस आपण छोटे तुकडे केलेले, ऊस आपण थोडाच टाकणार आहे म्हणून आम्ही थोडंच घेतलेलं आहे. वांग्याच्या फोडी करून ठेवलेल्या आहेत, त्या पण आपण स्वच्छ धुवून घ्यायचे. आता पूर्ण पाणी निथरेपर्यंत आपण धुवून स्वच्छ केलेले आहेत. चला कढई तापलेली आपली, आपण तेल टाकून घेऊ. चूल पण आज बघा ना किती छान पेटलेली आहे. तेल तापलेले, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, लाल तिखट 1 चमचा, कांदा लसूण मसाला 1 चमचा, हळद पावडर अर्धा चमचा. त्याच्यामध्ये आपण घेवड्याच्या शेंगा टाकून घेणार आहे. त्याच्याबरोबरच ऊसाचे तुकडे टाकायचे.
चिरलेले सोललेले वाटाणे, बारीक चिरलेलं गाजर, सोलून घेतलेले हरभरे, याला कोणी कोणी सोले पण म्हणतात. वांगे पण टाकून घ्यायचे. बघा फोडणी किती छान चरचर आवाज येतोय फोडणीचा आपल्या. आज आज जाळ मस्त लागलेलं आहे चुलीला. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. ही पण संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी येते. भोगीसाठी अशा पद्धतीची भाजी बनवतात. आम्ही बोर पण टाकतो त्याच्यात, पण बोर काही मिळाले नाही आम्हाला, म्हणून आम्ही ह्या बाकीच्या सर्व भाज्या टाकलेल्या आहेत आणि ही भोगीची भाजी बनवतो. हे पहा, ही भाजी अशी प्रकारे तयार होते आमची. काही जण ही रसरशीत पण करतात थोडा रस्सा धरून. आम्हाला कोरडीच करायची आहे म्हणून आम्ही कोरडीच भाजी करतोय. आणि ही भाजी तिळाच्या भाकरीबरोबर करायची. तीळ लावून भाकरी करतो आपण, त्याच्याबरोबर ही भाजी छान लागते. तर आता ही भाजी शिजण्यासाठी आम्ही फक्त अर्धा ग्लास पाणी टाकणार आहे आणि शिजून घेणार आहे. आता झाकण ठेवून वाफेवर होऊन देणार आहे. वाफ भाजीला भरलेली आहे. ही पहा भाजी आपली छान शिजलेली आहे, कलर पण छान आलेला आहे. आपण आता त्याच्यामध्ये थोडेसे शेंगदाणे आणि तीळ बारीक कुटून घेतलेले होते आरबट, ते टाकून घ्यायचे. हे बघा आपली भाजी किती छान तयार झालेली. याला म्हणतात भोगीची स्पेशल भाजी. आपण भोगीची भाजी बनवलेली आहे, त्या भाजीबरोबर खाण्यासाठी आपण बाजरीची भाकरी बनवणार आहे तीळ लावून. तर आता आपण भाकरी करून घेऊया. भाकरी आमची चुलीवरच बनवणार आहे आम्ही. हे पहा पीठ मळून झालेले. पीठ मळून झाल्यानंतर आपण अशा प्रकारे चाडं करून घ्यायचे भाकरीचं. त्याला असं हाताने बोटाने असं चाडं तयार करायचंय, मग खाली पीठ टाकून भाकरी थापायची. कोणी कोणी पोळपाटावर लाटतं, पण आम्ही परातीतच थापून घेतो भाकरी. बघा भाकरी किती छान तयार झालेली आहे. आपण आता भाकरीवर तीळ लावून घ्यायचे आहेत.
भाकरीला तीळ लावून झालेले आहेत. भाकरी आता तव्यावर टाकून घ्यायची. भाकरीला पाणी लावून घ्यायचे. पाणी लावून झाल्यानंतर आपण भाकरी पलटी मारणार आहे. हे पहा, आपले तीळ कसे वरती आलेले आहेत भाकरीचे. हे बघा, आपली भोगीची भाजी आणि तीळ लावून केलेली बाजरीची भाकरी किती छान दिसते. आपण पण ही आमची रेसिपी करून बघा. आमच्या रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. मकर संक्रांतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.